हा, खालून वर. हा, राईट राईट.
मी प्रतिज्ञा करतो की माझ्या कौटुंबिक जबाबदारीचे व्यवस्थित निर्वहन करण्यासाठी विद्युत सुरक्षिततेशी मी कधीही तडजोड करणार नाही. योग्य त्या सुरक्षा साधनांचा वापर करून तसेच विद्युत सुरक्षेविषयी सर्व नियम पाळून सदा सर्वदा सुरक्षित काम करीन व माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर संघभावनेने सुरक्षितपणे काम करीन. ग्राहकांच्या तक्रारींची ताबडतोब दखल घेऊन त्यांच्याही सुरक्षिततेची काळजी घेईन व माझ्या कंपनीची प्रतिमा उत्तरोत्तर उजळ करण्याचा
अभिनंदन करतोय.
प्रयत्न करेन.
धन्यवाद.
धन्यवाद.